राजकीय याचे परिणाम काय होतील?
मला असं वाटतं की हा विषय त्यांच्या अंतर्गत विषय आहे. एकत्र यायचं न यायचं हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आता त्यांनी असा निर्णय करावा तसा निर्णय करावा हे सांगण्याचा तर काय आपल्याला अधिकार नाही ना.
पण तुम्ही दोघं भाऊंना जवळून ओळखतात, तुमचे संबंध पण होते, काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं?
सगळेजण एकमेकांना चांगलं ओळखतो, त्या ओळखीप्रमाणे पुढचे निर्णय होतील. मी तेच सांगतो, प्रत्येक जण एकमेकांना ओळखत असतो. पाठीमागचे जे काही अनुभव असतील, प्रत्येक जण निर्णय घ्यायला सक्षम आहे. त्याला जो योग्य वाटेल तो ते निर्णय करतील. त्याची जनता ठरवेल. महाराष्ट्राच्या जनतेने राज्याचा विकास बघितलेला आहे. Mahayuti च्या सरकारच्या काळामध्ये अनेक चांगल्या योजना त्यांनी बघितलेल्या आहेत, अनेक चांगले निर्णय बघितलेले आहेत. अनेक माध्यमातून महाराष्ट्राचा विकास होताना महाराष्ट्राची जनता पाहते आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता Mahayuti ला प्रभावीपणे आणखी.